2-3 दिवस गावाकडून फिरून आल्यानंतर हा बॅक टू रुटीनमधला व्लॉग. तर ऑफिसवरून संध्याकाळी घरी आले, दूध वगैरे घेतलं आणि पावसामुळे वातावरण खूपच सुंदर झालं होतं. त्यानंतर मग घरी आले, फ्रेश वगैरे झाले आणि तेच आपलं डेलीचं रुटीन. दिवाबत्ती केली आणि मग गरमागरम चहा घेतला. पावसाळ्यात चहा घेण्याचा काही वेगळाच आनंद असतो. तर मग लागले स्वयंपाकाला. तर शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत मी थोड्याशा बॉईल करून ठेवल्या. तर सकाळी बनवायच्या होत्या पण संध्याकाळीच तयारी करून ठेवली. डाळ भाताचं कुकर लावलं आणि स्वयंपाक आवरून घेतला. बेडशीट धुतलं होतं ते सुद्धा मग सुकायला टाकलं आणि त्यानंतर पावसामुळे असे घरातच कपडे टाकले होते. गावावरून आल्यानंतरचा पसारा होता तो सुद्धा मला आवरायचा होता. त्याआधी कपड्यांच्या घड्या वगैरे करून घेतल्या आणि ही प्रवासात नेलेली बॅगसुद्धा पुन्हा ठेवून द्यायची होती. कशी बशी बॅग तर बसत नव्हती, कशी बशी ठेवली. त्यानंतर मग बाकीची क्लिनिंग पण करून घेतली. 2-3 दिवस घरी नसल्यामुळे धूळ झाली होती. आणि हा सगळा पसारा होता माझ्यासोबत गावाला जाताना. आल्यावर तो सर्व मला आवरून ठेवायचा होता. त्यानंतर मग सगळी काही कामं आवरून घेतली फटाफट आणि जेवायला बसले. अर्धं जेवण झाल्यावर माझ्या लक्षात आलं की जेवणाचा सीन रेकॉर्ड करायचाच राहिला. जेवण वगैरे केलं आणि इथे संपला मग माझा कालचा दिवस.